नमस्कार सर्वांना, Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे आपली फ्रीज स्वच्छ करायची. तर बरेच दिवस झाले खूप फ्रीजमध्ये पसारा होता, खूप म्हणजे खूप, आणि टाईमच भेटत नव्हता. तर मला आज व्लॉग काय करायचं, तर ठीक आहे बोलू आपली फ्रीज पण स्वच्छ होऊन जाईल आणि तुम्हाला मी दाखवेन पण मी कशा प्रकारे पटापट पाच पाच दहा मिनटात म्हणजे क्लिअर केले मी. दहा मिनटं गेली मला फ्रीज स्वच्छ करायला. तर याच्यासाठी मी व्हिडिओ पण अपलोड करते, तर नक्की बघा आणि आवडली की नाही हे पण सांगा. तर फास्टमध्ये काम पण चालू आहे. आणि जो काही दोडका दाखवला आहे ते आमच्या इथे आम-, माझ्या सासूबाईंनी म्हणजे आम्ही टोकणी केली होती दोडक्याची, तर ते लागलं होतं. <laughs> तर मग ते भाजीसाठी मी घेऊन आली आणि करायची होती आज भाजी, संध्याकाळी दोडका असणार आहे स्पेशल. तर सर्व पसारा पटापट काढून घेत होते, कारण का अख्खा दिवस माझा शॉर्ट व्हिडिओ व्लॉग लाईव्ह त्याच्यामध्येच जाणार होता आणि मग टाईम पण भेटत नाही आराम वगैरे करायला. तर ठीक आहे बोलू व्लॉग तर आज केलाच पाहिजे. तर खूप खूप घाण झाली होती, पसारा तर खूप फ्रीजमध्ये झाला होता आणि खूप ट-, जिथपासून मी चॅनल चालू केल्यापासून मला लक्षच द्यायला झालं नाही फ्रीजकडं, तर त्यामुळे खूप सर्व असं घाण झालं होतं. तर बरेच दिवसांनी म्हणजे तीन चार चार पाच महिन्यानंतरच मी फ्रीज आज स्वच्छ करणार आहे. पुसून घ्यायची वरच्यावर, पण असं घासून वगैरे ठेवायला होतच नव्हतं, टाईमच भेटत नव्हतं. तर आज मी कशा प्रकारे सा-, फ्रीजची भांडी तर मी काय नाही, आपलं रेग्युलर साबर साबण असतं त्याने स्वच्छ करणार आहे, काय कोणतं असं हे नाही युनिक असं काही वापरणार नाही आहे. तर रोज आपण भांडी वगैरे धुवायला साबण जो यूज करतो त्याच साबणाने मी स्वच्छ सर्व भांडी धुवून घेणार आहे पटापट, कारण का ही काचेची भांडी असतात त्यामुळे जरा व्यवस्थित जपून फ्रीजची भांडी सर्व व्यवस्थित जपून धुवावी लागतात, त्यामुळे आरामात थोडं काम चाललेलं धुवायचं. तर बरेच जणांच्या पण कमेंट असतात, ताई व्लॉग तू लाँग टाकत जा. तर हा तर जेवढं जमेल तेवढं चा तेवढाच मी हे करणार आहे, कारण का होऊ शकते मोठं पण परत जास्त कोण आवडीने बघत नाही. तर रोजच्याच म्हणजे रोजचीच ही कामं आपली असतात, त्यामुळे टाईम भेटत नव्हतं. तर आज मला मस्तपैकी ब्लॉग करायचा. स्पेशल मी काहीच यूज केलेला नाही, आपला रेग्युलर साबण. त्याच्यामध्ये आमचा रुद्र जागा होता, रुद्राची लुडबुड चालू होती, कारण का त्याला कणीस पाहिजे होता, कणीस उकडून पाहिजे होता, कारण का त्याने फ्रीजमध्ये बघितलं होतं मी सर्व सामान बाहेर काढलेलं त्यावेळेस. तर बोला ठीक आहे जरा थांब, आवरते ते ब्लॉग चालू आहे तर देते तुला. तर तो बोला ठीक आहे, मग बसते मी खेळत. तर त्याचं चाललेलं इकडं हात लाव, ते कर, हे कर, ते कर. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, याच्यासाठी पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा तुम्ही. तर खास असं काही नाही, पण मी कशा प्रकारे स्वच्छ केलं आणि कोणतंच काही मी वापरलेलं नाही बरं का. ज्यावेळेस मी अशी स्वच्छ क्लिनिंग करायला गेली ना त्यावेळेस फक्त आपला रेग्युलर साबणच यूज केलेला आहे. आणि व्लॉगला मस्त प्र सर्वांचा सर्वांना आवडतात माझे व्लॉग, त्यामुळे खरंच सर्वांचं मनापासून धन्यवाद.
तर व्लॉग कंटिन्यू करा. तर मी कशा प्रकारे माझी गडबड चालली ती नक्की बघा. तर फ्रीजची सर्व भांडी तर धुवून घेतलेली, आता साबणाने थोडं असं पुसून घेतलं, सर्व क्लीन करून घासून साबण घेतलं थोडं आणि मग ते क्लीन करून परत पाण्याने पुसून स्वच्छ केलं आहे. तर हा मेन दा दरवाजा, त्यातले पण खण तर खूपच घाण झाले होते, कारण का कसं असतं, येईल ते सर्व समोर साचलं जातं आणि एकदा का दुर्लक्ष झाला ना एखाद्या वस्तूकडं आपण लक्ष द्यायचं की खरंच पसारा होत जातं घराचं पण <laughs> आणि सगळ्याच गोष्टीचं. तर मग आज खरंच छान वाटलं ज्यावेळेस फ्रीज माझी क्लिनिंग बरेच दिवसांनी क्लिनिंग करत होते. तर माझी क्लिनिंग ही कशी वाटली सांगा. स्वस्तात मस्त, तर काहीच यूज केलेलं नाही स्वच्छ करण्यासाठी, फक्त आपलं घरातलं साबण. त्यामुळे काय नाही, दाखवते कशा प्रकारे माझा फ्रीज स्वच्छ झालेला आहे. तर फ्रीज ज्यावेळेस तुम्ही स्वच्छ करताना त्यावेळेस पिन वगैरे काढून मग स्वच्छ करा, कारण का करंट लागण्याची भीती असते आणि लागतेच बरं का. फ्रीज स्वच्छ करताना चुकून जर बटन बटन बंद असला आणि तरी पिन असला ना चा तरी करंट बसतं. तर सर्वांनी सावधान आणि सतर्क राहा, कारण का माझ्या बाबतीत असं झालं आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगते. तुमचं मला माहीत नाही फ्रीजचं काय प्रॉब्लेम, माझ्या तर फ्रीजचं सांगितलं तुम्हाला मी. तर ज्यावेळेस तुम्ही क्लिनिंग कराल त्यावेळेस पिन वगैरे काढून मग क्लिनिंग करा. तर अशा प्रकारे आमचं फ्रीज तर झालेलं आहे व्यवस्थित टकाटक एकदम. तर कसा वाटला व्लॉग कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. नवनवीन असेच व्लॉग येत राहतील आणि धन्यवाद, खरंच खूप सर्वांचा खूप सपोर्ट आहे. तर हे डब्यामध्ये अशी मिरची भाजी वगैरे मी स्टोअर करून ठेवते आणि खरंच ते बरेच दिवस जातात मला. आता ही मिरची स्टोअर केलेली आहे ती मला जाणार महिना तरी सहज जातं, काहीच होत नाही मिरचीला. तर बऱ्याचशा अशा ट्रिक असतात, पण त्या मी पण अशीच यूट्यूबवरून शिकली होती. ज्यावेळेस माझे चॅनल वगैरे नव्हते त्यावेळेस मी बघायचे ना दुसऱ्यांचे ब्लॉग वगैरे, त्यावेळेस मी त्यात बघितलेले, हां बाबा म्हणजे असं असं करतात म्हणून. तर आज मी पण एक यूट्यूबर आहे आणि मी पण माझ्या माझ्या पद्धतीने मी जसं काही करते व्लॉग व्हिडिओ वगैरे तर ते माझ्या पद्धतीने असतात. जसं होईल तसं मी तुम्हाला व्हिडिओ व्लॉग दाखवण्याचा प्रयत्न करते. तर thank you, धन्यवाद आणि कंटिन्यू करा व्लॉग आणि नेक्स्ट व्लॉगसाठी नक्की तयार राहा. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका. आणि काही ट्रिक असतात त्या पण मी तुम्हाला सांगेन, दाखवेन. तर thank you. आणि अशा प्रकारे आपला फ्रीज झालेला आहे, डबे वगैरे व्यवस्थित बसलेले आहेत.
बघू शकता. चला तर बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉग. श्री स्वामी समर्थ सर्वांना.